Raigad जिल्ह्यातील Karjat Khalapur मतदारसंघाचे आमदार Mahendra Thorve, Mahendra Thorve foundation यांच्या वतीनं रोजगारांसाठी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपल्यासोबत बोलण्याकरता Karjat Khalapur मतदारसंघाचे आमदार Mahendra Thorve आहेत. काय सांगाल साहेब, कशा पद्धतीचं नियोजन असणार आहे, कधी मेळावा भरवण्यात येत आहे आणि काय नेमकं आवाहन करताय माध्यमातून, काय नेमकी संकल्पना सुचली? गेल्या वर्षी देखील मेळावा घेण्यात आला होता, काय सांगताय नेमकं आणि काय आवाहन करत?
येत्या 18 ऑगस्ट रोजी आपण Karjatमध्ये भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्या संदर्भात आज पत्रकार परिषद घेऊन या ठिकाणी आज जाहीर करण्यात आलेलं आहे. खरं तर आपल्या साऱ्यांना कल्पना आहे की 2.5 वर्षापूर्वी जगावर, देशावर, राज्यावर, मतदारसंघावर कोविडसारखं महाभयंकर संकट ओढवलं होतं आणि त्या पॅन्डेमिक सिच्युएशनमध्ये अनेक तरुणांच्या नोकऱ्या त्या ठिकाणी गेलेल्या होत्या, अनेक तरुण बेरोजगार झालेले होते आणि 2 वर्षापासून ही मोठी समस्या या मतदारसंघाचा आमदार म्हणून आमच्यासमोर होती आणि म्हणूनच आम्ही सर्व इंडस्ट्रीशी त्या ठिकाणी प्रत्येकाशी कंपन्यांशी चर्चा करण्यात आली. ठाणा असेल, नवी मुंबई असेल, Khalapur असेल, पुणा परिसर असेल, या सगळ्या कंपन्यांशी चर्चा करून आम्ही हा भव्य दिव्य असा नोकरी मेळाव्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 5वी ते ग्रॅज्युएशनपर्यंतच्या असणाऱ्या तरुणांना यामध्ये नोकरी मिळणार आहे. जवळजवळ 10,000 तरुणांना आपण या ठिकाणी नोकरी आपण या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. जे तरुण या नोकरी मेळाव्यामध्ये उमेदवार म्हणून उत्तीर्ण होतील त्यांना तात्काळ त्या ठिकाणी सर्टिफिकेट दिलं जाईल नोकरी संदर्भात आणि ज्या तरुणांना त्या ठिकाणी तात्काळ नोकरी मिळणार नसेल तर त्यांना आपण जॉब कार्ड त्या ठिकाणी आपण देणार आहोत, जेणेकरून पुढील 6 महिन्यामध्ये त्या जॉब कार्डवर त्यांच्या मोबाईलवर नोकरी संदर्भात कंपन्यांची माहिती दिली जाईल आणि ते जॉब कार्ड जे आहे ते घेऊन कंपनीत गेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांना ते जॉब कार्ड दाखवून त्यांना त्या संदर्भात सहकार्य करण्याचं काम आमच्या सगळ्या टीमकडून केलं जाईल. अशा पद्धतीचं नियोजन आम्ही या मेळाव्याचं या ठिकाणी नोकरी मेळाव्याचं आपण या ठिकाणी केलेलं आहे आणि त्यामुळे मला पूर्णपणे विश्वास आहे की माझ्या मतदारसंघातील Karjat असेल, Khalapur असेल, खोपोली असेल, जे जे बेरोजगार तरुण आहेत यांना या माध्यमातून नोकरीची सुवर्ण संधी प्राप्त होणार आहे. आणि म्हणून या माध्यमातून मी सगळ्यांना आवाहन करेल की आपण सर्वांनी या नोकरी मेळाव्याला उपस्थित राहून या संधीचं सोनं या ठिकाणी करावं.
तर आपल्यासोबत होते Mahendra Thorve यांनी जो रोजगार मेळावा आयोजित केला त्या संदर्भात त्यांनी आपल्याला माहिती दिली आहे व जास्तीत जास्त युवकांनी देखील सहभागी होण्याचं आवाहन करण्यात आलेलं आहे. न्यूज स्टेट महाराष्ट्र, प्रसाद अटक, Karjat, Raigad.